नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये शिपाई, हमाल आणि लिपिक यासाठी एक्झाम दिलेली असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. हे अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयामार्फत शिपाई हमाल या पदासाठी परिपत्रक जाहीर केलेलं आहे. तसेच तुम्ही जर शिपाई हमाल आणि लिपिकची एक्झाम दिलेली असेल तर आता तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अगोदर हे 2 दिवस झाले ओपन होत नव्हती, पण तुम्ही ते आता चेक करू शकता. तर ही रिस्पॉन्स शीट कशा प्रकारे चेक करावी लागेल आणि ते परिपत्रक काय आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, bombayhighcourt.nic.in ह्या वेबसाईटवर जावं लागेल. साईटवर गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला रिक्रुटमेंट टॅब दिसत आहे, यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. ठीक आहे, यावर क्लिक करायचं. बॉम्बे हायकोर्टची वेबसाईट या ठिकाणी ओपन झालेली आहे. तर या ठिकाणी बघा, 30 जुलै, 30 जुलै म्हणजे आजच हे नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा, तुम्हाला यावर क्लिक करावं लागेल. हे नोटीस जे दिसत आहे 30 जुलैची, यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर ही नोटीस तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. ते थोडक्यात नोटीस कशा प्रकारचे मी तुम्हाला सांगणार आहोत. तर बघा, ज्या विद्यार्थ्याची नावं आलेली आहे शिपाई हमाल या पदासाठी, तर आता तुमची चापल्यता चाचणी घेतल्या जाणार आहे. तर ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली आहे चापल्यता चाचणीसाठी शिपाई हमाल या पदासाठी, तर त्यांना आता 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्टच्या दरम्यान, लक्षात ठेवायचं, 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्टच्या दरम्यान आपला ऑनलाईन भरलेला अर्ज आणि जे तुम्ही एक्झाम दिलेली आहे त्या एक्झामचं प्रवेशपत्र घेऊन तुम्ही ज्या न्यायालयाअंतर्गत अर्ज भरलेला आहे त्या न्यायालयाच्या ठिकाणी तुम्हाला हे घेऊन जावं लागेल. ठीक आहे, ऑनलाईन भरलेला अर्ज, तुमचे प्रवेशपत्र हे तुम्हाला संबंधित न्यायालयाच्या ठिकाणी घेऊन जमा करावे लागेल. ठीक आहे, तर मित्रांनो, अर्जाची झेरॉक्स आणि प्रवेशपत्र झेरॉक्स काढून तुम्हाला त्या ठिकाणी जमा करावं लागेल. ऑनलाईन भरलेला अर्ज, तुमचे प्रवेशपत्र आणि त्याची एक एक झेरॉक्स आणि प्रवेशपत्रावर स्वतःची सही करायची खाली. ठीक आहे, एवढं तुम्हाला घेऊन आणि जिल्हा न्यायालयामध्ये जमा करणे गरजेचं आहे. याची अंतिम तारीख आहे 5 ऑगस्ट. 5 ऑगस्टपर्यंत तुम्ही ते प्रक्रिया करू शकता. तर आता ज्या विद्यार्थ्याजवळ आवेदन अर्ज नाही आहे ते कशा प्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुमची सेकंड रिस्पॉन्सिबिलिटी कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तर बघा, आपण ज्या ठिकाणी ही माहिती पाहिलेली होती त्या ठिकाणी तुम्हाला असं इंटरफेस दिसणार आहे, स्टेनोग्राफर, ज्युनियर क्लर्क, पिऊन आणि हमाल. तर या ठिकाणी तुम्हाला अप्लाय ऑनलाईन दिसत आहे. बघा मित्रांनो, अप्लाय ऑनलाईन, तर अप्लाय ऑनलाईनवर क्लिक करायचं. अप्लाय ऑनलाईनवर क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे टू लॉग इन. अप्लाय ऑनलाईनवर क्लिक करायचं, खाली लॉग इन दिसत आहे, टू लॉग इनवर क्लिक करायचं. या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला क्लिक here, तर या ठिकाणी क्लिक करायचं क्लिक हेअरवर. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला हा कॅप्चा टाकायचा आहे. तर रजिस्ट्रेशन नंबर मी या ठिकाणी टाकणार आहो.
ठीक आहे, रजिस्ट्रेशन नंबर टाकलेला आहे मी. आता कॅप्चा टाकतो मी या ठिकाणी. बघा, कॅप्चा टाकायचा आणि लॉग इन करायचं. तर बघा मित्रांनो, तुमचं या ठिकाणी आवेदन अर्ज पण अपलोड झालेला आहे आणि सेकंड रिस्पॉन्स शीट या ठिकाणी पण अपलोड झालेली आहे. तर आवेदन अर्ज तुम्ही या ठिकाणी कशा प्रकारे डाउनलोड करू शकता बघा. तर या ठिकाणी जे हे चार आडव्या रेषा दिसत आहेत, तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. या ठिकाणी हे तुम्हाला अप्लाय पोस्ट दिसत आहे, यावर क्लिक करायचं. तर अप्लाय पोस्ट आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे पिऊन हमाल आणि अप्लिकेशन सिक्वेन्स नंबर. तर या ठिकाणी जो आय दिसत आहे तुम्हाला, त्या आयवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर बघा, आयवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी प्रिंटचं ऑप्शन दिसत आहे. जर तुमच्याकडे अर्जाची प्रिंट नसेल तर या ठिकाणी प्रिंटवर क्लिक करून तुम्ही त्याचे ते प्रिंटआउट काढू शकता. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला अर्जाची जर प्रिंट काढायची असेल तर या ठिकाणी तुम्ही असं करू शकता. तर आता तुम्हाला सेकंड रिस्पॉन्स शीट पाहायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पुन्हा चार डॉट दिसत आहे, आडव्या रेषा, तर यावर तुम्हाला पुन्हा क्लिक करावं लागेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी कॅन्डिडेट रिस्पॉन्स म्हणजे हे तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट आहे. तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी क्लिक here आलेलं आहे, यावर क्लिक करायचं आणि क्लिक हेअरवर क्लिक केल्यानंतर हे तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट ओपन झालेली आहे. बघा, तुमचा फोटो वगैरे या ठिकाणी दिसून जाईल तुम्हाला. तुम्हाला आता ही रिस्पॉन्स शीट कशा प्रकारे चेक करावं लागेल बघा. या ठिकाणी बरोबर उत्तर दिलेला कोणता आलेला आहे तर, आणि या ठिकाणी तुमचं उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, उत्तर याचं 3 आहे आणि तुम्ही सोडवलं 2, म्हणजे तुमचा एक प्रश्न या ठिकाणी चुकलेला आहे. ठीक आहे, जे उत्तर बरोबर येईल त्याचा तुम्हाला एक मार्क समजून जायचा. मित्रांनो, तुम्ही आता तुमचे मार्क्स चेक केलेले असेल शिपाई हमाल आणि तर आता अगोदर तुमची रिस्पॉन्स शीट चेक करायची आणि रिस्पॉन्स शीट चेक केल्यानंतर तुमचे मार्क्स या ठिकाणी वाढले की कमी झालेले आहे हे तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, कारण तुमचा जो निकाल लावण्यात आलेला आहे हा नॉर्मलायझेशन करून लावण्यात आलेला आहे. तर यामध्ये तुम्हाला संपूर्ण पेपर चेक करावा लागेल. यामध्ये तुमचे मार्क्स कमी झालेले आहे की वाढलेले आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी चेक करावं लागेल. ठीक आहे, समजा हा पेपर चेक केल्यानंतर यामध्ये तुम्हाला 15 मार्क्स मिळालेले आहे. त्यांनी जो निकाल लावलेला आहे त्यात तुमचे 15पेक्षा जास्त मार्क्स झालेले आहे किंवा 15पेक्षा कमी मार्क्स झालेले आहे हे तुम्ही रिस्पॉन्सेसच्या माध्यमातून चेक करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी 100 रुपये फी भरून आपले आक्षेप घेतलेले होते, म्हणजे तुमचं उत्तर बरोबर आहे या ठिकाणी तुम्ही 100 रुपये भरून सांगितलेलं होतं, ते पण तुम्ही चेक करायचं की त्या आक्षेपचा काही फायदा झाला की नाही झाला, की तुमचे 100 रुपये वाया गेलेले आहे का. तर ठीक आहे, तर तुम्ही जे आक्षेप घेतलेला होता आणि त्यामध्ये काही बदल झालेला असेल तरी तुम्ही ते चेक करून घ्यायचं. ठीक आहे मित्रांनो, तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की रिस्पॉन्स शीट कशा प्रकारे पाहायची आणि तुमच्याकडे जर ऑनलाईन प्रिंट नसेल ते कशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर ठीक आहे, तुमचं जर शिपाई हमाल यासाठी नाव आलेलं असेल तर तुम्ही संबंधित जिल्हा न्यायालयाच्या ठिकाणी जाऊन आवेदन अर्ज, प्रवेशपत्र आणि त्याचे झेरॉक्स जमा करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.